महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
प्रभाग क्रमांक 11 येथे भाग्यनगर वसमत येथे धम्मराजिका बौद्ध विहार येथील सिमेंट रस्ते 1.5 कोटी आणि ओपन स्पेस सुशोभीकरण 70 लक्ष रुपये लोकार्पण आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध, संत गाडगे महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून समाज कल्याण अधिकारी हिंगोली राजू एडके हे उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत बालूमामा ढोरे, सभापती तानाजी पाटील बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, जिजामाता हरणे, वाखारीचे सरपंच गजानन ढोरे, उपसभापती सचिन भोसले, भीम टायगर सेना मराठवाडा अध्यक्ष विजय कुमार एंगडे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, प्रशांत अण्णा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत शहर कार्याध्यक्ष नम्मूभाई, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, राष्ट्रवादी युवक वसमत तालुका अध्यक्ष मनोज भालेराव, युवक शहर अध्यक्ष मोहसिन शेख, मंगेश बांगर, अभियंता MSCB Vasmat, Sachin गच्चे, शासकीय गुरेदार वशीम कुरेशी, दिगंबर इंगोले आझादे, वसलाबाई आझादे, माजी नगरसेवक सचिन दगडू आणि सर्व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भाग्यनगर येथील बौद्ध उपासक उपासिका यांनी मेहनत घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.